वरुण राजा, कोणतीही सजा, तुझ्याच भरोशावर पेरलं रान. मातीतला जीव का मातीत घालतोस? का असा लहर आल्यासारखा वागतोस? तळ हाताच्या फोडावानी पिकाला जपलं, कोरडवाहू आम्ही तुझ्याच नाण्यावर त्याला पोसलं. रानात गंगा, उराएवढं पाणी, कुणब्याची कहाणी सांगू कुणा? दैवानच लावले आता डोळे, कसले आता सोहळे. चिखलासोबत उरले सुरले दाणे आता भरतो, कुठं राहिली रास? देवा तुझ्यावरचाही उडला विश्वास. हरपलं भान, उजाडलं रान, कोरडा घसा कुणबी वसा. जनावराचा टाहो, दावणीला सोडलं प्राण. यंदा पीक जोमात म्हणून होतं नव्हतं ते सगळं उबडलं. यंदा पीक जोमात म्हणून होतं नव्हतं ते सगळं उबडलं. सांगा गणित कुठं बिघडलं? सावकारी फास, उभा वनवास, लेकीबाळीचा ध्यास, कोंडला श्वास. जगण्याचा भार, पावसाचा मार, जागेना सरकार. तोंडात घास अडकला, पावसाने कुणबी पार झोडपला. खरडले रान, तडकला ऊर, डोळ्यात पूर. पीक असं बुडताना जीव वाहिला, बाप माझा ढसा ढसा रडताना पाहिला. तुम्ही करा आता पंचनामे, तुम्ही करा आता पंचनामे, किती बुडलो, किती उरलो, कुणाच्या हद्दीत किती कामे. साहेब, पिकासोबत आमच्या काळजाचा बी जोडा एक्सरा. साहेब, पिकासोबत आमच्या काळजाचा बी जोडा एक्सरा. दिसू द्या तुटकं काळीज वेदनेचा झरा. सारा मसनवटा झाल्यावर, सारा मसनवटा झाल्यावर तरी तुम्हाला येईल का जाग? सांगा, सांगा, नाहीतर लावावी लागेल तुमच्या खुर्चीला आग. सांगा, सांगा, नाहीतर लावावी लागेल तुमच्या खुर्चीला आग.